हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? बरे आहात का? तर माझा कालचा व्हिडिओ काय पडला नाही, बनवलाच नव्हता, कारण मला काम लय होतं. तर आपण आज कालचं चिकन बनवलं होतं काल, माहिती ना कालच्या व्हिडिओमध्ये. हा पोटा आहे, पोटा, चिकन पोटा बघू शकता, चिकन पोटा आणि एक कलेजी फक्त, बाकीचे अर्धा किलो पोटा आहे. तर खायला खूप छान लागतो. तर आपण याला साफ करून घेऊया. काळ्या मसाल्याचं पण बनवू शकता तुम्ही, काळ्या मसाल्याचं जसं आपण चिकन बनवतो तसं, पण मी बनवते सुक्कं बनवते. चरबी वगैरे असते तर काढून घ्या टाकायची आणि बारीक बारीक पीस बनवून घ्यायचे कट करून. असं, आणि पाठीमागचा भाग बी व्यवस्थित साफ करून घ्यायचा हाताने. चिकनमध्ये कोणाकोणाला आवडतो पोटा, मला तर लय आवडतो म्हणून मी वेगळा घेऊन येते. असं साफ करून घ्यायचं. चरबी थोडीफार ठेवली तरी चालेल, सगळी चरबी काढायची गरज नाही.
जशी बकराची वजडी असते तसा हा कोंबडीचा पो पोटा असतो. तर खायला लय छान लागतं, पण त्याला लय मेहनत असते, म्हणून तो काय आता आणत नाही. कारण आणायचं, त्याला साफ करायचं, बाजरीचं पीठ लावून त्याला साफ करावं लागतं बकराच्या वजडी ए हां वजडीच बोलतात. दोन्ही साईडनं साफ करून घ्यायचं. एकदम साधा आणि सिंपल बनवायचं, जसं आपण कुठली भाजी सुकी बनवतो असं डाळ भात सोबत खायला. आणि काळ्या मसाल्याचं किंवा बाजरीची किंवा ज्वारीची भाकर असं तर तुम्ही काळ्या मसाल्याचं पण बनवू शकता, लय भारी लागतं. भाज्या तर एवढ्या महाग झाल्या ना, तर भाजी खायचं मन पण नाही आहे, तशी पण भाजी उरलेली आहे थोडी, म्हणून म्हटलं आता पोटाच बनवते. बारीक पीस बनवून घ्यायचे असे कट करून व्यवस्थित. लय बारीक पण नाही करायचे, लय मोठे पण नाही ठेवायचे. कापायला थोडं जोर लावावा लागतो त्याला, कापल्या जात नाही लवकर. तसं बाजूला भाताला पाणी पण ठेवून घेतलं. कापताना जरा हात सांभाळायचा याच्यावर, नाही तर तो काय ना चाकू सटकतो कापायच्या वेळेस. चिकनाई असते ना त्याला, चरबी वगैरे, म्हणून.
चला तर आपला पोटा कापून झाला. कधी कधी काय होतं ना, जास्त थकल्यामुळं ना व्हिडिओ बनवायचं बी मन नाही होत, पण असं वाटतं गॅप नको करायला. जास्त गॅप झाला का कंटाळा आला का मग कंटाळाच येत असतो, त्याच्यामुळं थोडंफार कामावर टाईम द्यायचा, परत घरी पण जेवण बनवायचं, त्याच्यामुळं थकून जाते. आणि बनवला बी व्हिडिओ तर चांगले आहे, लाईक वगैरे आले, आवडला, फॉलोअर्स वाढले तर मग बनवायला पण मन होतं. तर चला बा, तसं पण आता कंटिन्यू टाकायला लागले मी व्हिडिओ. पहिले तर मी लय म्हणजे हप्त्यातून एक एक नाही दोनच वेळेस टाकायचे व्हिडिओ, पण आता मी व्हिडिओ बनवण्यासाठी खास करून दुपारची झोपत नाही, सगळं काम करून घेते, मग व्हिडिओची व्हिडिओ बनवते, त्याला एडिट करते, मग पोस्ट करते जसं मला टाईम भेटेल. परत मग कामावर जाते आठ वाजता. आठ वाजता कामावर गेल्यावर दहा वाजेपर्यंत घरी येते, दहा कधी सव्वा दहा वाजता. तिथून पुढं मग जेवण अकरा साडे अकराला. मग थोडंसं जर काम संपलं रात्रीचं, मग अर्धा एक घंटा जर भेटतो त्याच्यामध्ये मी तो व्हिडिओ बनवते, एडिट करते, नाही तर माझ्याकडे टाईम नसतो. भात तर डेलीच असतो, चपाती कमी खातो आम्ही. दोन्ही टाईम भात असला तरी चालेल, चपाती नाही खात.
गरमीचं काय ना, जेवण पण जात नाही आजकाल, एवढी गरमी. पावसाळ्याचा दिवस वाटत नाही, मरणाचं गरम होतंय. तीन तीन वेळेस पाऊस आला बस, त्याच्यानंतर पाऊसच गायब झाला. असं वाटतं उन्हाळा आहे. उन्हाळ्यामध्ये पण एवढं गरम नाही झालं, एवढं मरणाचं गरम व्हायला लागलं. एवढी सारी चरबी काढली, वाटीत काढून ठेवते. मांजर आमची एक खाते, दुसरी नाही खात. पर्शनवाली आहे ना, ती नाही खात. जी गावठी मांजर आहे ती खाते चिकन. पातेल्यात काढून घेऊया. कलेजी जास्त बारीक नाही करायची, मिडियमच ठेवायची, कारण कलेजी ना लवकर शिजल्या जाते, टाईम नाही लागत शिजायला. पण एकच होती त्याच्याकडे, मग मी एकच आणली, जास्त नव्हती. घामामुळे चष्मा पण खाली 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 येत असतो.
आपण याच्यामध्ये टाकला पोठा, हळद, मीठ आणि थोडंसं पाणी, थोडंसं तेलामध्ये परतून शिजायला ठेवला. तीन शिट्ट्या होतात. तीन शिट्ट्या झाल्या का गॅस बंद करायचा. तोवर आपण बन-, बनवतोय याचा पोट्याचा मसाला बनवतोय, चिकन पोठा. तर टमाटर संपले, मी दोन मिनिटात टमाटर घेऊन येते.
बघा, एक किलो टमाटर आणले, एक किलो ऐंशी रुपये किलो झाले, ऐंशी रुपये किलो. आणि कांदे पन्नास रुपये. आता तुमच्याकडे कसे भेटते माहीत नाही, मुंबईचा हा भाव आहे. तर आपण आता याच्यासाठी आपण कटिंग करून घेऊया. तसं भात पण होत आला. त्यासाठी मी एकच टमाटर घेते, <laughs> एक टमाटर दोन कांदे घेते. तसं अर्ध टमाटर पहिलाच होता, आपण घेतलं एक टमा दीड टमाटर घेतलं, बघू शकता दीड टमाटर. आणि कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली आणि दोन कांदे घेतले. आपण बनवतो आता, कट करून घेऊया कांदे वगैरे. बाजूलाच लागेल असं मार्केट. ओके मध्ये ये. आता टमाटर आणायचेच नाही जवळ स्वस्त होत नाही जवळ, कारण टमाटर महाग झाले की एकच टमाटर टाकायचं. एक किलो भरपूर दिवस चालत नाही. आणि टमाटर कांद्याची चटणी तर खायचीच नाही तेव्हा. मला तर आवडती, पण मी पण महाग झाल्यावर नाही खात, कारण चटणी बनवायला कमीत कमी दोन तीन टमाटर तरी मोठे असन, मोठे साईजचे तर दोन तीन माणूस यूज करतो. आपण कांदे आणि टमाटर दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, कट करून घेऊ. माझा डॉगी पण बाहेर गेला. भात झाला, भाताचं पाणी काढून घेते पहिले.
थोडंसं स्लो गॅसवर ठेवून घेऊ, कारण ते पाणी सुकलं जातं आणि मोकळं मोकळं होतं भात, चिकट भात नाही होत. आणि तसे पण आमचे भारी तांदूळ, त्याच्यामुळं मग आम्ही वापरतो बीटी कॉलमचा तांदूळ, बारीकवाले. आज बिर्याणी बनवायची असेल तर मग ते आपले बासमती वापरतो, इंडिया गेटवाले. कढई तापली आपली, तेल टाकून घेऊ. आधी मी कमीच टाकलं होतं शिजायला. थोडंसं जिरं टाकून घेऊ. ही बारीकवाली मिरची लय तिखट आहे. कांदा टमाटर सोबत टाकून घेऊ. हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली लय सारी. आधी टाकलं होतं मीठ त्याच्यात, आता याच्यात थोडंसं टाकून घेऊ, जास्त नाही टाकायचं कारण कांदा लवकर फ्राय होतो. हळद टाकून घेऊ, बाकीचे मसाले नंतर टाकतो. कांदा टमाटर सॉफ्ट होईल, थोडं झाकण ठेवते पाच मिनिटं.
त्याच्यात आपण टाकून घेतला कोटा, थोडा रस्सा टाकला कारण शिजायला थोडंसं अजून मसाल्यामध्ये शिजवायचं. कांदा आणि टमाटर चांगलं शिजलं गेलं पाहिजे. थोडंसं आपण पाणी टाकलं, त्याचंच पाणी होतं. थोडंसं जे आपण रस्सा बनवून घेऊया प्यायला. मसाले नाही टाकले त्याच्यात मी अजून. पाच मिनटं पाणी आट आटल्यानंतर आपण मसाले टाकूया. थोडंसं पाणी कमी झालं का शिजून, मग त्याच्यात मसाले टाकले ना व्यवस्थित. थोडं पाणी आटलं बघा, मस्त असं पाणी आटलं, कोरडं झालं. जास्त आटवायचं पण नाही पाणी, थोडंसं पाणी ठेवायचं, कारण कोणाला चपाती ब सोबत खायचं असेल किंवा डाळ भातासोबत, तर आपण याच्यात एक चम्मच धनिया पावडर टाकून घेऊ आणि थोडीशी लाल मिर्च पावडर कलरसाठी फक्त. किचन किंग टाकून घेऊ अर्धा चम्मच. भाजायच्यानंतर कुठले मसाले नाही टाकायचे. हलका रस्सा ठेवायचा, जास्त नाही सुक्का करायचं, हलका रस्सा. आणि ते काल चिकन चिली बनवली होती त्याचंवालं सूप काढून ठेवलेलं होतं मी. तर आता हे सूप मी जेवणात घेणार. रस्सा, झणझणीत रस्सा चिकनचा. तर आपण एवढं सुकं ठेवणार आहे, बघू शकता असं मस्त झालं. तर आता याला आपण गरम करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. चला तर आता सूप गरम होतं तर आपण जेवणाचं ताट बनवून घेऊया.
आपलं सूप पण गरम झालं. चला, तर आपण गॅस बंद केला आणि सूप काढून घेऊया. रस्सा. चिकनचे आपल्याला दोन फायदे होतात. एक तर आपल्याला कालवण पण बनवायला येतं आणि सूप पण बनवायला येतं. तर बघू शकता जेवण. ही चवळी बनवलेली मी टिफिनसाठी. चवळी, लांबी चवळी ती आपली, ती चवळी, डाळ भात आणि हे पोट्याची भाजी बनवली, पोटा. तर आणि सोबतच घेतला कांदा बी आणि टमाटर पण घेतलं. मला टमाटर तर लागतं. ॲक्च्युली काय महाग येतं, काय झालं खायला माणूस विसरत नाही आणि ते असलं तर दोन घास जास्त पण खातं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? तर मला बघून तोंडाला पाणी येतं आहे आणि भूक पण लागली आहे. तर हे जेवण माझ्यासाठीच वाढलं आहे मी आणि आता एवढं सगळं मी खाणार आहे. चला तर यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा. बघू शकता, झूम करून दाखवते. चला टाटा बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा.